यशाचा आहे. त्यांचं बोलणं म्हणजे अनुभवांची अक्षरशः शाळाच म्हणावी लागेल. चला, सर्वजण सज्ज होऊयात या अशा एका प्रेरक प्रवास ऐकायला. मी अहिल्यानगर जिल्ह्याचे DYSP सन्माननीय संतोषजी खाडे सर यांना विनंती करतो, कृपया आपण सर्व उपस्थितांसमोर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
हॅलो, सर्वांना नमस्कार. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील भाळवणी या गावातील महात्मा फुले विद्यालय या ठिकाणी आयोजित कार्यक्रमामध्ये आपल्या नगर जिल्ह्यातील दबंग PI, ज्यांचं जिल्ह्याभरात जर PIमध्ये पाहिलं तर एक नंबरचं काम आहे, असे कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि आमचे मित्र, मार्गदर्शक सर्वच, वाटाडे एक शब्द असतो सर, तर तुम्ही वाटाडे आहात आमचे. खऱ्या अर्थानं बऱ्याच गोष्टी त्यांनी मला पोलीस खात्यातल्या सांगितलेल्या आहेत. असे प्रतापजी दराडे सर, व्यासपीठावर उपस्थित सर्व गावातील मान्यवर मंडळी, या शाळेचे प्राचार्य जे अगदी पोटतिडकीने या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करू इच्छित आहेत असा सर्व शिक्षकवृंद आणि गावातील जमलेले सर्व तरुण वर्ग, ग्रामस्थ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्यासमोर बसलेले उद्याचं महाराष्ट्राचं आणि भारताचं भविष्य म्हणजे तुम्ही सगळे विद्यार्थी. खरं तर तुम्ही उन्हात बसलेले, त्याच्यामुळे आम्ही गडबड करतोय की किती लवकर कार्यक्रम संपेल, कारण उन्हात बसल्यावर आणि बळच शिक्षकांनी मारून हाणून दरडून बसल्यावर किती त्रास असतो हे आम्ही पण अनुभवलेलं आहे. त्यामुळे तुमच्यापैकी बऱ्याच जणाला जसं दराडे सर म्हटलं की घरी जावं असं वाटत असेल, परंतु मला तुमच्या चेहऱ्याकडे बघून काहीतरी ऐकावंसं असं वाटतंय असं मला दिसतंय. बरोबर आहे का? आम्हाला ऐकू वाटतंय तुम्हाला? आवाज नाही, फक्त मुलींचा आवाज येतोय, मुलांचा? आता माझा आवाज मोठा आहे का तुमचा आवाज मोठा आहे तुम्ही मला दाखवायचा. तुमच्या शाळेचं नाव महात्मा फुले विद्यालय, ज्या महात्मा फुलेंचा आवाज इंग्रजांना सुद्धा दाबता आला नाही, ज्या महात्मा फुलेंनी पुरं भारतभरामध्ये आपल्या आवाजाने आणि शेतकऱ्याचा आसूड प्रसिद्ध आहे, अशा महात्मा फुलेंचं नाव ज्या शाळेला आहे त्या शाळेचा आवाज कसा आहे ते मला ऐकायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्या मागे घोषणा आहे, सगळेजण ताट बसा. आम्ही पोलीस आहेत बरं, दांडा असतो आमच्या गाडीत. ताट बसा सगळे, सगळ्यांनी घोषणा द्यायची, भारत माता की, आवाज नाही. मी आता दुसऱ्या शाळेत जातो आणि तिकडे खूप मोठा आवाज असतो. तुमच्या शाळेचा आवाज एकदम मी सांगितलं ना कसा पाहिजे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, महात्मा ज्योतिबा फुले की, महात्मा ज्योतिबा फुले की, कर्मवीर भाऊराव पाटील की, कर्मवीर भाऊराव पाटील की. आता कसं थोडं बरं वाटतंय. भात खाल्ला का तुम्ही सगळ्यांनी? खायचा आहे ना? मग भूक लागली पाहिजे ना थोडी. हा, आता मी तुमच्या समोर भाषण करणार नाही, मी तुमच्याशी चर्चा करायला आलोय. सगळ्यांनी माझ्याशी बोलायचं. बोलणार? मी जे प्रश्न विचारेन त्याचे उत्तर देणार? सगळेजण टाइमपास करणार? हो, कोण कोण म्हटले? सगळेजण लक्ष देणार? येस. मित्रांनो, तुम्ही भाळवणी गावामध्ये जन्म घेतलेले मुलं आहात. तुमच्यापैकी कोणाचे आईवडील शेतकरी? हात वर करा. लाजायचं नाही. म्हणजे बऱ्यापैकी 90-95%. हात खाली घ्या. कोणाच्या आईवडिलांना, म्हणजे कोणाचे आईवडील क्लास 1 अधिकारी आहेत? हात वर करा. क्लास 1 अधिकारी, क्लास 1 अधिकारी आई किंवा वडील आहेत. क्लास 2 अधिकारी कोणाच्या आई किंवा वडिलाला 1 लाखापेक्षा जास्त पगार आहे? 1 लाखापेक्षा जास्त पगार दोघं तिघं आहेत, हात खाली घ्या. कोणाच्या आई वडिलाला 50,000पेक्षा जास्त पगार आहे, फिक्स पगार, नोकरी? 7-8 जण आहेत, हात खाली घ्या. तुम्ही मुले किती आहेत सगळे? मुले मुली सगळे किती आहे? स्टाफ किती आहे सर? 1200. 1200 पैकी फक्त 20 जण आहेत ज्यांच्या आईवडिलांना 50,000पेक्षा जास्त पगार आहे. म्हणजे बाकी सगळे शेतकऱ्याची पोरं आहेत, गोरगरिबाची पोरं आहेत. बांधावर जाऊन, शेतात जाऊन मोलमजुरी करून आपलं उदरनिर्वाह करणारे आणि मुलांना शिकवणारे पोरं आहेत, बरोबर? मी जास्त मुंबईच्या भाषेत बोलणार नाही, गावाकडच्या भाषेत बोलणार. मला कळतंय तुम्हाला मी काय बोलतोय का? खूप शुद्ध बोलू? मित्रांनो, जमलेल्या माझ्या मित्रांनो, तुम्ही असं बोलू, गावाकडच्या सारखं बोलू, समजतंय? मग तुम्ही जे पोरं आणि पोरी आहात ते गावखेड्यातले गोरगरिबाचे, शेतकऱ्याचे, मोलमजुरी करणाऱ्याचे, वंचिताचे, बहुजनाचे, दीनदुबळ्याचे पोरं आहात, बरोबर? मग आता जर आपण गरिबाच्या पोटी जन्म घेतला, शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला, मग मरताना पण गरीब म्हणून मरायचं का? मरताना पण आई वडिलांनी जे कष्ट केलं तेच कष्ट आपण करायचं का? आई वडिलांचे जे हाल झाले तेच हाल आपण पण सोसायचे का? मग या सगळ्यावर जर आपल्याला उपाय शोधायचा असेल तर काय उपाय असेल? आवाज, आवाज.
मग भाषण करायचीच गरज नाही राहिली आता मला. मित्रांनो, मीही तुमच्यासारखाच, तुमच्यामधलाच, तुमच्यामधूनच आलेलो आहे. माझं मूळ गाव हे बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आमच्या तिकडे 70 ते 80% लोक हे ऊस तोडणीसाठी जातात. राहिलेले काही जण ट्रक ड्रायव्हर आहेत, राहिलेले काही जण शेतीत काम करतात आणि हार्डली 5%च्या आसपास लोक नोकरदार आहेत. मग अशा याच्यातून येत असताना तुमच्यासारखं जिल्हा परिषदच्या प्राथमिक, माझी तुमची शाळा तर खूप छान आहे, तुमचे शिक्षक पण खूप छान दिसत आहेत आणि तुम्हीही त्यांच्यापेक्षा जास्त छान दिसत आहेत. तुमच्या अंगावर कपडे चांगले आहेत, मुलींनी मस्त मस्त कलरफुल फुलं बिलं लावलेत, मुलं पण आमचे चांगले दिसत आहेत, कोणाच्या नाकाला शेंबूड दिसत नाही आहे, चांगले पायामध्ये शूज चांगले आहेत, टाय सगळं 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 व्यवस्थित आहे, बॅग चांगले आहेत, पुस्तकं वह्या सगळं चांगलं आहे. परंतु आमच्या काळात किंवा मीच नाही तर बीड जिल्ह्यातले तमाम जे ऊसतोड कामगार आहेत किंवा महाराष्ट्रातील तमाम जे शेतकऱ्याचे पोर आहेत, गोरगरिबाचे पोर आहेत, ते जिल्हा परिषद शाळेत शिकता असताना मी अनुभवलं की ज्या परिस्थितीत असेल त्या परिस्थितीत आम्ही शिक्षण पूर्ण केलं. पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खाडे वस्ती सावरगाव घाट या ठिकाणी माझं शिक्षण झालं. त्यानंतर काही वेळा आश्रम शाळेत, काही वेळा वसतिगृहात राहून आणि आठवी ते दहावी माझ्या मूळ गावी भगवान महाराज विद्यालय सावरगाव घाट या ठिकाणी मराठी शाळेत, पत्र्याच्या पडक्या शाळेत माझं शिक्षण झालं. त्यानंतर 11वी 12वी सायन्स करून 12वीपर्यंत शिक्षण घेत असताना आई वडील ऊसतोडणीला जात होते, म्हणजे पोस्ट भेटेपर्यंत जात होते. तुम्हाला सगळ्याला कल्पना असेल की साधारणतः ऑक्टोबरमध्ये ऊसाचा हंगाम सुरू होतो आणि मार्च एप्रिलमध्ये ऊसाचा हंगाम संपतो. आणि मग 6 महिने हे बिना आईबापाचे पोरं आम्ही गावाकडे आजीसोबत भावंडांसोबत राहायचो. बऱ्याच वेळा मी सांगतो की मी माझ्या आईवडिलांसोबत दिवाळीच पोस्ट भेटल्यानंतर साजरी केली, कारण आईबाप 6 महिने तिकडं आणि हे एकदम अनाथ जशी मुलं असतात तशी मुलं इकडं राहतात. ती परिस्थिती आजही तशीच आहे. आजही ज्या मुलांचे आईवडील ऊस तोडायला जातात बीड जिल्ह्यात तीच परिस्थिती आजही आहे. अशा परिस्थितीत शिकत असताना सगळं घरचं काम पाहून आईवडिलांना साथ देऊन शिक्षण केलं. 12वीला आपण आल्यानंतर आता तुमच्यापैकी काही जण 12वीला असतील, 12वीचे मुलं हातवरती करा, 10वीचे मुलं हातवरती करा, हात खाली घ्या. म्हणजे आता 10वी 12वी झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला आता काय करायचं हे तर लहान मुलांना सांगणारच आहे, पण थोडक्यात नेमकं माझी जर्नी काय आहे थोडक्यात सांगणारे, जास्त वेळ घेणार नाही. 12वी झाल्यावर आपल्या पुढे एक प्रश्न उभा असतो की आपण नेमकं कुठल्या क्षेत्रात करिअर करायचं, आपण काय करायचं. तसाच प्रसंग किंवा तसाच जो प्रश्न असतो तो माझ्या पुढे ज्यावेळेस उभा राहिला त्यावेळेस प्रश्न पडला की आपण नेमकं काय व्हायचं. मी शाळेमध्ये हुशार पण होतो, बाकी काही मित्रांसारखा टुकार पण होतो, खेळकर पण होतो आणि सगळ्याच गोष्टीत सहभाग घेणार होतो. आणि मग मला माहिती होतं की मी इंजिनियर होऊ शकतो, डॉक्टर होऊ शकतो, इतर क्षेत्रातही चांगलं नाव कमवू शकतो, चांगलं पद मिळवू शकतो. परंतु मी नेहमी सांगतो की विद्यार्थ्यांनी कुठलाही करिअरचा निर्णय घेताना तीन गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. एक पहिली गोष्ट आपली बौद्धिक क्षमता. आपली बौद्धिक क्षमता म्हणजे आपण नेमकं काय करू शकतो, कुठल्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतो. दुसरी आपली शारीरिक क्षमता. शारीरिक क्षमता म्हणजे काय? पोलीस व्हायचंय आणि 500 मीटर चाललं की त्याला धाप लागते, चालणार आहे का? पोलीस व्हायचंय आणि तासभर जर उभा राहिला तर त्याचा पार हातपाय थरथर कापतात, चालणार आहे का दराडे साहेब? दराडे साहेब 36 तास उभा राहतात बंदोबस्तात. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात जाताना पहिली बौद्धिक क्षमता, दुसरी शारीरिक क्षमता आणि तिसरी आपल्या घरची आर्थिक क्षमता. मला खूप वाटतंय पायलट व्हावं, परंतु त्याच्यासाठी लागणारा खर्च माझे आईवडील करू शकणार आहेत का? नाही. मला वाटतं इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, MBBS व्हावं, पण त्यासाठी लागणारा खर्च करू शकणार आहेत का? नाही. तर माझं एक सजेशन आहे की मित्रांनो, कुठलाही निर्णय घेताना तीन क्षमता तपासा. आपली बौद्धिक क्षमता, आपली शारीरिक क्षमता आणि आपल्या घरची आर्थिक क्षमता. आणि मग मी ज्यावेळेस या क्षमतावरती विचार केला आणि मग लक्षात आलं की आपल्या आईवडील कारखान्यावरती गेल्यावर 7-8 महिने ऊस तोडल्यानंतर, जनावरासारखं राबल्यानंतर, 2 बैला आणि 2 आईवडील चौघही जनावरासारखं राबून ज्यावेळेस 6-7 महिने काम करतात त्यावेळेस कुठेतरी 50, 60, 70 हजार रुपये त्यांचे कमाई होते. आणि आपण जर इतर कोर्स केला तर त्याला लागणारी फीस ही आपण करू शकणार नाही. आणि मग माझ्या लक्षात आलं की स्पर्धा परीक्षा हे एक असं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपण स्वतः अभ्यास करून, स्वतः प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस करून, सिलेबस वाचून आपण यशस्वी होऊ शकतो आणि चांगलं पद मिळवू शकतो. आणि मग ठरवलं की आपण स्पर्धा परीक्षेत जायचं. आणि 12वी नंतर मग एकीकडे ग्रॅज्युएशन आणि एकीकडं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. 3-4 वर्ष इथं बसलेले बरंच तरुण वर्ग आहे. आजकाल आता दराडे साहेबांनी सांगितलं की मोबाईलचा यूज आपण खूप करतो. मी त्या 3-4 वर्षामध्ये ठरवलं की मोबाईलपासून दूर राहायचं. सकाळी लायब्ररीला जाताना मोबाईल मी रूमला ठेवायचो आणि संध्याकाळी आल्यानंतर 1-1:30 वाजता ज्यावेळेस त्यावेळेस मोबाईल 10-15 मिनिट पाहायचो. 3-4 वर्ष ठरवलं आपण एकदम कचऱ्याच्या डब्यात पडून अभ्यास करायचा. गावाकडले लग्न, मित्राचे बड्डे, कोणाची वास्तुशांती, कोणाचं डोहाळे जेवण, मित्रांचे बड्डे, काय कशाला जायचं नाही. आणि 3-4 वर्ष एकदम कोपऱ्यात पडून स्वतःच्या अभ्यासावर फोकस करून MPSCचा प्रश्नपत्रिका समजून घेऊन, सिलेबस समजून घेऊन चांगला अभ्यास केला. आणि 2021च्या परीक्षेत प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू क्वालिफाय होऊन महाराष्ट्र राज्यातून सर्वसाधारण यादीत 16वा, DYSP मधून तिसरा आणि NTD संवर्गातून महाराष्ट्रात पहिला येऊन तुमच्यासमोर DYSP म्हणून उभा आहे. हे थोडक्यात तुम्हाला याच्यासाठी सांगितलं सांगण्यासारखं खूप आहे. मध्ये खूप काही गोष्टी आल्या आणि खूप काही गोष्टी गेल्या, परंतु हे सांगितलं की नेमका माझा प्रवास कसा असावा आणि तुमच्यासमोर जो उभा आहे. बऱ्याच वेळा माझ्या ग्रामीण भागातल्या गावखेड्यातल्या पोरांच्या पोरींच्या डोक्यामध्ये गैरसमज असतात की कुणीतरी क्लास 1 अधिकारी, खाकी वर्दीतील अधिकारी, लाल दिव्याच्या गाडीत क्लास 1च्या खुर्चीवर मोठा पगार घेणारा जो अधिकारी असतो तो कोणीतरी मोठ्याचा, पैशावाल्याचा, श्रीमंताचा, चांगल्या कॉन्व्हेंट स्कूलला, इंग्लिश स्कूलला शिकलेला, फडफड इंग्लिश बोलणारा अधिकारी असतो, असा गैरसमज माझ्या गावखेड्यातल्या पोरांच्या डोक्यामध्ये असतो. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की पोरांनो, तुमच्यासमोर जो संतोष खाडे उभा आहे तो कोणा मोठ्याचा पोरगा आहे ना पैशावाल्याचा पोरगा आहे ना श्रीमंताचा पोरगा आहे, क्लास 1 अधिकाऱ्याचा पोरगा आहे ना खूप फडफड इंग्लिश बोलणार आहे ना खूप भारी शाळेतला कॉलेजमध्ये शिकणार आहे. तर तुमच्यासमोर जो संतोष खाडे उभा आहे तो एक सर्वसामान्य कुटुंबातला ऊसतोड कामगाराचा आणि सर्वसामान्य झेडपी शाळेत, मराठी शाळेत, पडक्या शाळेत शिकणारा पोरगा आहे. आणि तो जर DYSP म्हणून तुमच्यासमोर उभा राहू शकतो तर तुमच्यामधला कुठलाही मुलगा आणि कुठलीही मुलगी आपलं स्वप्न पूर्ण करू शकतात. त्यामुळं आज तुमच्यासमोर जर तुमचे स्वप्न पूर्ण करायचे असतील, मी म्हणत नाही तुम्ही DYSPच व्हा, तुम्ही IAS IPSच व्हा, स्पर्धा परीक्षेचंच या, अजिबात नाही. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड असेल, कोणाला पायलट व्हायचंय पायलट व्हा, कोणाला इंजिनियर व्हायचं इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, कृषी अधिकारी व्हा, चांगला राजकारणी व्हा, चांगला शिक्षक व्हा, चांगला कीर्तनकार व्हा, तुम्हाला हवं त्या क्षेत्रात कोणी चांगला खेळाडू व्हा, क्रिकेट खेळा, फुटबॉल खेळा, व्हॉलीबॉल खेळा, ज्याला ज्याच्यात आवड असेल ते क्षेत्र निवडा, पण त्याच्यातलं चांगल्यातलं चांगलं बनण्याचं काम करा. आणि मग हे सगळं चांगलं बनण्यासाठी, चांगल्या पदावर जाण्यासाठी, करिअर चांगलं करण्यासाठी आज तुम्हाला काय करायचंय, तर आज काही महत्त्वाच्या ज्या मूलभूत 4-5 गोष्टी त्या मी तुम्हाला सांगणार. सगळ्यात पहिली गोष्ट, रोज शाळेत यायचं. कोण कोण रोज शाळेत येत नाही हात वरती करा. कोण कोण रोज शाळेत येत नाही ते हात वरती करा. मला माहिती कोणीही हात वरती करणार नाही, पण प्रत्येकाला माहिती कोण येत नाही, बरोबर? तुमच्याकडे असतात का काही बंक करणारे? आपण ज्यांना दांड्या मारणारे म्हणतो, आहेत का? आहेत ना? जो हो म्हणला तो त्याला मारतोय आता गेल्यावर घरी. पहिली गोष्ट, रोज शाळेत यायचं. शाळेत यायला बहाणा करायचा नाही. खूप मेडिकल रिझन असेल तर ठीक आहे, पण रोज शाळेत यायचं. दुसरी गोष्ट, शाळेत आल्यानंतर एकदा वर्गात बसल्यानंतर पूर्णतः लक्ष शाळेतच द्यायचं. शाळेत सर आणि मॅडम शिकवत असताना पूर्ण लक्ष बोर्डवर द्यायचं. नाही तर बऱ्याच जणांचं आज घरी जेवण बनवलं होतं, खाऊन नाही आलो. बऱ्याच जणांचं ताकाचं गाडगं झाकून ठेवलंय, ते मांजर पिईल का, मी जाईपर्यंत राहील का. बऱ्याच जणांचं आईने धपाटे केले, ते गेल्या गेल्या खायचेत. गावात सप्ताह आहे, पंक्तील जेवायला जायचंय. अमक्या अमक्याचं लग्न आहे, त्याची बुंदी खायला जायची. तमक्याचा बड्डे, मग त्या बड्डेला जायचंय. गावात काही 10वी 12वीची मुलं असतात, राजकारण, हा निवडून आला, तो पडला, आता तो त्याच्यासोबत गेला, याचं लफडं त्याच्यासोबत, म्हणजे विनाकारण चर्चा आपल्या डोक्यात चालू असतात. असतात का? खरं बोला, प्रामाणिकपणे बोला. मी काय आभाळातून नाही आलो, तुमच्यामध्येच बसलेलो होतो. तुम्ही तर माझ्यासारखं काहीच करत नाहीत. मी असं कार्यक्रमात बसलो ना, खिशात सुतळी ठेवायचो. कशासाठी? कसं ठेवत असन? याची पॅन्ट त्याच्या पॅन्टला बांधायचो, त्याची पॅन्ट त्याच्या पॅन्ट, 4-5 जणांच्या पॅन्टी बांधून ठेवायचो. जेव्हा प्रमुख पाहुणे जातील तेव्हा तो सगळा गुतडा झालेला असायचा. परत खिशामध्ये चिंगम ठेवायचो आणि खाऊन बेंचला लावायचो. येऊन बसला की तो चिकटून बसायचा. म्हणजे शाळेत असताना सगळंच करावं लागतं. हसा खेळा पण, हसा खेळा पण आणि शिका. मग शाळेत असताना सगळ्यात महत्त्वाचं, आल्यानंतर शिक्षक जे शिकवतायत त्याच्याकडे लक्ष द्या. बाकी फालतू गोष्टी गेटवरच सोडून द्या. जे सर मॅडम शिकवतात त्यात लक्ष द्या. तुमचे गणिता शिक्षक कोण आहेत? मोठ्या नावात सांगा. इकडे आहेत का? कुठे आहेत? हे आहेत का गणिताचे? मारतात का तुम्हाला? नाही मारतात की नाही? गणिताचे शिक्षक हे मारणारेच पाहिजेत. जे शिक्षक मारत नाही त्यांच्यात दम नाही. मग तर गणिताच्या शिक्षकांना तुम्ही दोनदा तीनदा विचारा, सर हे गणित कसं आलं? कधी कधी सर एक्स वाय वगैरे घेऊन टाकतात, खाली उत्तर आलेलं असतं, आपल्यालाही समजत नाही मध्ये काय झालं. होतं का तसं? एक्स वायचे गणित होतं का तसं? मग परत परत विचारा, सर हे कसं आलं? मी 2-3 वेळा विचारायचो, सर पण वैतागून जायचे. पण एवढ्या वेळा विचारून तिथंच व्यवस्थित समजून घ्यायचो. तसंच तुम्ही पण करा. जे काही शिक्षक शिकवताय ते तिथंच चांगल्यापैकी समजून घ्या, त्याचा फायदा भविष्यात होतो. हे झाल्या दोन गोष्टी. तिसरी गोष्ट, सरांनी शाळेत शिकवलेलं घरी गेल्यावर वाचा, स्वाध्याय पूर्ण करा, त्याला रिव्हिजन द्या. नाही तर बऱ्याच वेळा आपण गेल्यानंतर दरवाज्यातूनच दप्तर आतमध्ये फेकून देतो आणि खेळायला जातो. करतात का तसं? खरं बोला रे, खोटं बोलू नका. तुम्हाला माझी शपथ आहे, खोटं जर बोललात तर. करतात ना? हे इमानदार वर्ग आहे आमचा. जे पोरं आहेत ना ते इमानदार, मुली खोटं बोलतात, बरोबर ना रे? ठीक आहे. तर घरी गेल्यानंतर आजपासून थोडं दप्तर उच उच म्हणजे उघड करा, थोडं वाचा, सरांनी जे शिकवलं त्याला रिव्हिजन द्या. आणि पुढची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता दराडे साहेबांनी सांगितलं, मातीशी नाळ ठेवायची. मग ती कशी ठेवायची? तुमच्या सगळ्याचे आईवडील शेतकरी आहेत ना? मग सगळ्यांनी आजपासून आपले आईवडील जे काम करतायत ते काम फक्त अर्धा तास करायचं. लक्ष द्या इकडं, काय सांगितलं?
आपले आईवडील जे काम करताय ते फक्त अर्धा तास करायचं. त्यातून काय होतं, आपल्याला आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव राहते. त्यामुळं त्यातून आपल्याला कळतं की आपण शिकलं पाहिजे. आपल्या आईबापाच्या हाताला लागणारे कष्ट, हाताला बसणारे चटके, त्यांना लागणारं ऊन, त्यांना होणारा त्रास, त्यांची आर्थिक परिस्थिती, आपल्याला शिकवण्यासाठी 10-5 रुपये देण्यासाठी, आपले वह्या पुस्तकं कपडे घेण्यासाठी 4 जणांपुढं लागणारा त्यांना पसरावा लागणारा हात, मग ते आपल्याला कसं शिकवतात हे त्यातून जाणीव होते. आणि एकच सांगतो, इथं मुली बसलेले आहेत, मुलं बसलेले आहेत, तुम्ही आता काही लहान आहेत, काही तरुण वयात आहेत. ज्या पोराच्या आणि ज्या पोरीच्या डोक्यामध्ये आपल्या आईवडिलांचे स्वप्न, आपल्या आईवडिलांचं कष्ट, आपले आईवडील आपल्यासाठी पाहत असणारे ध्येय आणि आपल्या आईवडिलांना आपल्याबद्दल वाटणाऱ्या भावना ज्या पोराच्या पोरीच्या डोक्यामध्ये असतील, तो कधीच मार्ग चुकत नाही किंवा तो कधीच अयशस्वी होत नाही, हा माझा विश्वास. आजकाल आम्ही पाहतो, पोलीस खात्यामध्ये काम करत असताना 15-16 वर्षाच्या मुली ज्या वेळेस पळून जातात, आपल्या कायद्यानं आपल्याला 18 वर्षापर्यंत आपल्याला आपण अज्ञान म्हणतो आणि 18 वर्षानंतर तुम्हाला तुमचा जोडीदार निवडण्याची संधी असते. परंतु ज्यावेळेस 15-16 वर्षाच्या मुली पळून जातात, ज्यावेळेस आम्ही त्यांना घेऊन येतो, आई वडील गुराढोरासारखे रडत असतात, परंतु त्या मुलींना कुठलीही फिकीर नसते किंवा त्या मुलालाही कुठलीही फिकीर नसते. त्यामुळे एक पोलीस अधिकारी म्हणून तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही 18 वयाचे होईपर्यंत तुम्ही तुमच्या करिअरवर फोकस करा. जोपर्यंत तुमचं करिअर बनत नाही, तुम्हाला जगवणारे, घडवणारे, बनवणारे आणि शिकवणारे तुमचे आई वडील तुमच्यासाठी जे स्वप्न पाहत आहे, तुमच्यासाठी त्यांनी जे काही ध्येय धोरणं आखलेत, ज्यासाठी ते कष्ट घेत आहेत, ते करिअर झाल्याशिवाय आणि ते तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी झाल्याशिवाय चुकीच्या नादी लागू नका, चुकीचं पाऊल टाकू नका. त्याच्यामुळे तुमच्या आईवडिलांना होणाऱ्या वेदना, तुमचे होणारे कुटुंब उद्ध्वस्त हे आम्ही डोळ्यांनी पाहतो. त्यामुळे मुला मुलींना सांगण्याची ही आवश्यकता आहे. बऱ्याच वेळा आजकाल प्रेमाचं फॅड आलंय आणि त्या प्रेमाच्या फॅडमध्ये आमच्या कॉलेजचे मुलं किंवा शाळेतले मुलं भरडले जातात. आमच्या नगर शहर सारख्या ठिकाणी एका कॉलेजमध्ये 8वीचा मुलगा खून करतो. बऱ्याच ठिकाणी मुला मुलींची छेड काढली जाते आणि मग आमच्यासारख्यांना वाटतं की कुठेतरी जे लहान अल्पवयीन मुलं आहे त्यांच्यामध्ये गुन्हेगारींचं प्रमाण वाढतंय की काय, म्हणून आमची जबाबदारी उभा राहते. आणि म्हणून आमच्या परिक्षेत्राचे IG sir असतील किंवा SP sir असतील, आम्ही आता प्रोग्राम सुरू केलाय की शाळेमध्ये जाऊन मुलांना चांगलं काय आणि वाईट काय हे सांगायचं. आणि त्याच दृष्टीने तुम्हाला मी सांगायला आलोय, वुमन सेफ्टी हा एक विषय आहे. मुलींसाठी एक सांगतो, पोक्सो कायदा तुमच्यासाठी भारत शासनानं आणलेला आहे. पोक्सो कायद्याअंतर्गत 18च्या अंडरमध्ये मुलींची जर छेड काढली तर त्यांच्यावरती आम्ही कठोरातली कठोर शिक्षा करतो, 2 महिन्यामध्ये चार्जशीट पाठवतो. त्यामुळे एक गुड टच आणि बॅड टच संकल्पना आहे. थोडक्यात समजावून सांगतो, गुड टच म्हणजे काय? मुलींनी इकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्हाला शाळेमध्ये काहीतरी स्कॉलरशिप भेटते, काहीतरी यश भेटतं, तुम्ही काहीतरी यशस्वी होता आणि पळत जाऊन घरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या वडिलांना सांगता, पप्पा बाबा मला असं असं बक्षीस भेटलंय आणि मला याच्यामध्ये मी यशस्वी झाले, तुम्ही खूप आनंदी होता आणि वडिलांना मिठी मारता. करता असं? अरे करता ना. आपण वडिलांना मिठी मारतो, लहान असतो, गळ्यात पडतो, खुशीत आनंदात आईला वडिलांना. तुम्हाला काही वाटतं? तुमच्या डोक्यामध्ये काही संभ्रम येतो, काही वाईट वाटतं, काही चुकीचं वाटतं? वडिलाला भावाला मिठी मारताना, टच करताना, हातात हात देताना तुम्हाला कधी काही वाटतं का? अरे बोला ना. नाही. परंतु तुम्ही शाळेत आल्यानंतर गावातून जाताना येताना रस्त्याने जर एखादा मुलगा आला, तुमच्या हातामध्ये फूल दिलं किंवा तुम्हाला तुमच्या हातात हात घेतला बळच, किंवा एखाद्याने तुमच्या पाठीवर हात टाकला किंवा चुकीचा स्पर्श केला, तुमच्या मनामध्ये एखाद्या अनोळखी व्यक्तीने स्पर्श केला, मनामध्ये काहीतरी वाटतं? तुम्हाला नको वाटतं? तुम्हाला असं वाटतं की याने का हात लावला असं वाटतं? सोप्या भाषेत सांगतो, वाटतं का? मग जे पहिला स्पर्श होता त्याला म्हणतात गुड टच. म्हणजे आपल्या आईवडिलांनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या भावानी जरी आपल्याला स्पर्श केला तरी आपल्याला काही वाटत नाही, याला म्हणतात गुड टच. आणि एखाद्या अनोळखी व्यक्तीने, एखाद्या मुलाने किंवा कोणी आपल्याला नको वाटणारा जर स्पर्श केला तर त्याला म्हणतात बॅड टच. मग हा जर असा जर बॅड टच जर तुमच्यासोबत कोणी जर केला तर तुम्ही मनामध्ये न ठेवता सगळ्यात पहिलं एक काम करायचं, तुम्ही पोलिसांना सांगायचं. परंतु मला माहिती आहे तुम्ही डायरेक्ट पोलिसांकडे येऊ शकत नाही, बऱ्याच वेळा तुम्ही घाबरता, बऱ्याच वेळी तुम्ही लाजता. तर अशा वेळी तुम्ही तुमच्या सगळ्यात पहिलं आई वडिलांना सांगायचं, शक्य नसेल शिक्षकांना सांगायचं, शक्य नसेल तुमच्या एखाद्या जवळच्या मित्राला मैत्रिणीला सांगायचं, आणि तुम्हाला जर शक्य असेल तर डायरेक्टली पोलिसांना येऊन सांगायचं. आमच्याकडे महिला कॉन्स्टेबल असतात, महिला अधिकारी असतात, तुम्ही डायरेक्ट येऊन आमच्या महिलांशी बोलू शकता. सगळ्यांच्या लक्षात आलं? यापुढे जर तुमची काही छेड झाली किंवा तुमच्यावर काही अत्याचार झाला किंवा तुम्हाला जर कोणी असा बॅड टच केला तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला सांगणार, आमच्या महिला अधिकाऱ्यांना सांगणार. अरे मुलींनी मोठ्या आवाजात सांगा. येस. हे याच्यासाठी की आज आपल्या भारताच्या मुली, आपल्या राष्ट्रपती ह्या महिला आहेत, आपल्या राज्याच्या पोलीस महासंचालक ह्या महिला आहेत, आपल्या आता जे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये 2 पायलट महिला होत्या, त्याचं नाव कोण सांगेल? कोण नाव सांगेल? ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये 2 महिला पायलटनी जाऊन पाकिस्तानमध्ये हल्ला केला, त्यांचं नाव कोण सांगेल महिलांचं?
उभं राहून सांगा, कोण सांगतो? उभं राहून सांगा. अरे सांगा, लाजू नका, सांग. आणि दुसरं व्योमिका सिंग. टाळ्या वाजवा त्या मुलीसाठी. छान. सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ला केला विमान चालून, बरोबर. मग महिला कुठेच मागे नाही. त्यामुळं आमची भूमिका हीच आहे की महिलावर कुठलाही अत्याचार होता कामा नये, मुलींची छेडछाड होता कामा नये. यासाठी तुम्ही आता सदृढ होणं आणि पुढे येऊन तुम्ही तुमचा अन्याय जर होत असेल तर तो मांडणं अपेक्षित आहे. आणि पोरांसाठी काय सांगायचं मला? तो झोपला काय? उभा राहा रे, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हां, थोडा वेळ उभा राहा, बाकी त्याच्याकडे लक्ष देऊ नका. त्याला झोप आली थोडी, तो आता व्यायाम करेल उभा राहून. उभा राहा. पोरांसाठी हे सांगायचं आहे तुम्हाला, मी आत्ताच उदाहरण सांगितलं की 8वीच्या मुलाने खून केला, म्हणजे कुठेतरी व्यसनाच्या नादी लागून म्हणा, कुठेतरी पिक्चर पाहून म्हणा, कुठेतरी सिनेमा पाहून, काहीतरी लोकांचं ऐकून आमच्या बालमनावर जर परिणाम होत असतील, तुम्ही जर गुन्हेगारीकडे वळत असाल, जर तुम्ही असा गुन्हा केला तर तुमचं करिअर उद्ध्वस्त होतं, तुमच्यावर गुन्हे दाखल होतात. त्यामुळं कोणीही गुन्हेगारीकडे वळायचं नाही. जो कुठला गुन्हा असेल असं कुठलंही कृत्य करायचं नाही. लक्षात आलं? हो म्हणा सगळे. तुम्हाला झोप आली का? भूक लागली का? हा, मग बोलत राहायचं. नाही बोललं की मग मला राग येतो. तर तुम्हाला सांगायलाच आम्ही हे आलोय, तुम्हाला करिअर घडवण्याबरोबरच आजकाल विद्यार्थ्यांमध्ये जे काही चुकीच्या गोष्टी करतात ते पण आमची सांगण्याची जबाबदारी आहे. खाली बस. त्यामुळे कोणीही गुन्हेगारीकडे वळू नका आणि तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर तुम्ही आमची, शिक्षकांची आणि आईवडिलांची मदत घेऊ शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचं जे वय आहे हे लात मारीन तिथं पाणी काढीन हे वय आहे. याच जीवनामध्ये तुम्ही करिअर करू शकता. 5वी ते 12वी हा कुठल्याही परीक्षेचा बेस आहे. त्यामुळे या वयामध्ये तुम्ही जर चांगला अभ्यास केला, शाळेमध्ये चांगलं लक्ष दिलं तर भविष्यामध्ये तुमच्या आयुष्यात नक्की तुम्ही काहीतरी यशस्वी व्हाल. आणि सगळ्यात मोठं समाधान काय असतं माहिती आहे का? मी नेहमी सांगतो की मला कधीच लाल दिव्याच्या गाडीसाठी, क्लास 1च्या पगारासाठी, खुर्चीसाठी, ऐशारामासाठी अधिकारी व्हायचं नव्हतं. मला फक्त एकाच गोष्टीसाठी अधिकारी व्हायचं होतं. मला अधिकारी होऊन माझ्या आईबापाच्या हातातला कोयता बंद करायचा होता आणि मी फक्त त्या आणि त्यासाठीच अधिकारी झालो आणि आज तुमच्यासमोर DYSP म्हणून उभा आहे. त्यामुळं सगळ्यात मोठं समाधान जर काही असेल, आपले आईबाप राब राब राबतायत, कष्ट करतायत, उन्हात तानात राबतायत, तर त्यांच्या आयुष्यात सुख आणण्यासाठी, समाधान आणण्यासाठी, त्यांच्या हातातलं कष्ट कमी करण्यासाठी तुम्ही अभ्यास करा. तुमच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अभ्यास करा. तुमच्या शाळेचं, समाजाचं, गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी तुम्ही अभ्यास करा. आणि आता जर अभ्यास केला तर तुम्ही भविष्यात नक्की यशस्वी व्हाल. तुमचं आयुष्य नक्की सुखकारक असेल, समाधानकारक असेल. आणि त्यासाठीच माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. भावंडांनो, हे आकाश तुमच्यासाठी खुलं आहे.
या आकाशामध्ये झेप घ्या आणि तुमचं करिअर घडवा आणि जीवनामध्ये नक्की एक यशस्वी अधिकारी किंवा एक यशस्वी व्यक्ती म्हणून या समाजामध्ये वावरा, प्रतिष्ठा घ्या आणि सन्मान घ्या. अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो. या कार्यक्रमासाठी आणि तुमच्या सगळ्यांशी मला बोलण्यासाठी या शाळेचे प्राचार्य, या गावातील सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी, सर्व गावातील जी लोकप्रतिनिधी असतील सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. आमच्या पोलीस दलामध्ये असणारे तुमचे गावचे काही सुपुत्र आहेत, दीपक असतील, नामदेव असतील किंवा इतर जी सर्व काही मंडळी आहे, सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही. मी सगळ्यांचे आभार मानतो की असा तुम्ही छान कार्यक्रम आयोजित केला. असाच कार्यक्रम पुढेही आयोजित करा आणि या मुलांना सपोर्ट करा. बसलेल्या सर्व तरुणांना सांगतो, अवैध धंद्याच्या नादी लागू नका, व्यसनाच्या नादी लागू नका. आणि जर अवैध धंदे केले, मी जरी जिल्ह्यात नसेल तरी दराडे साहेब जिल्ह्यात आहेत, त्याच्यामुळे आता त्यांच्या हाती एक मोठी जबाबदारी जात आहे पुढे चालून, त्यामुळे ते आहेत लक्ष ठेवायला तुमच्यावरती. आणि कुठल्याही कायद्याच्या कचाट्यात सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका, एवढीच आग्रहाची विनंती करतो. पालकांना, मायबापांना एवढीच विनंती करतो की आपल्या मुलांना चांगलं शिकवा, त्यांना चांगलं घडवा. आणि पहिलं, सगळ्यात पहिलं, तुम्हीच सकाळी 9 वाजता 90 टाकून येऊ नका, नाहीतर तुम्हीच 90 टाकून आले तर पोरगं काही शिकणार नाही, तुमचाच आदर्श घेईल. त्यामुळे पालकांना ही एक माझा हक्काचा दम म्हणा की तुम्ही पहिलं चांगलं राहा, तुम्ही व्यसनाच्या नादी लागू नका, तुम्ही चांगले विचार आचार ठेवा, तुमचे मुलंही चांगले घडतील. तर एवढं सगळं बोलून तुमच्या सगळ्यांचे आभार मानत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.